या बातमीचे प्रायोजक आहेत आयशा केक क्लासेस. संपर्क 9423592211.
विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संगीता पाटील मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली व API Riya Bodhe madam यांच्या प्रमुख उपस्थितीत पोलीस अधिकारी, महिला दक्षता समिती, पोलीस कर्मचारी यांचे सुसंवाद साधला. संगीता पाटील मॅडम व रिया बोधे मॅडम यांनी महिला, पालक, घटस्फोट, मुलींची छेडछाड या प्रश्नी दक्षता कशी घ्यावी यावर मार्गदर्शन केले. 498 व डोमेस्टिक व्हायलन्स यावर योग्य समुपदेशन झाले की संसार व घर तुटणार नाहीत यावर मार्गदर्शन रिया बोधे मॅडम यांनी केले. तसेच आई वडील आपल्या पाल्यांना, मुलींना वेळ द्यावा, शाळेत वेळोवेळी शिक्षकांच्या संपर्कात राहावे, आपल्या पाल्यावर बारीक लक्ष ठेवावे, आई वडिलांनीसुद्धा पाल्यांची अडचण वेळोवेळी समजून घ्यावे, दुर्लक्ष करून चालणार नाही, एखादी वाईट प्रसंग येणार नाही. आम्ही तर खाकी वर्दीवाले 24 तास जनतेसाठी आहोतच. आपण सर्व महिला दक्षता समितीच्या सदस्यांनी पण एखादी अप्रिय घटना घडू नये म्हणून दक्षता घ्यावी, असे मार्गदर्शन संगीता पाटील मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महिला पोलीस कर्मचारी वंदना घाडगे यांनी केले, तर महिला दक्षता समितीच्या सदस्य नमिता थिटे यांनी संगीता पाटील मॅडम व API Riya Bodhe madam यांचा बुके देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी नमिता थिटे, वैशाली गुंड, जयश्री हिरेमठ, ॲडव्होकेट मानसी कुलकर्णी, अनुराधा एगडे, डॉक्टर संस्कृती वळसंकर, योजना कामतकर, भारती कोळी, करुणा यादव, सुरेखा गब्बूर, मनीषा माने, प्राध्यापक रोहिणी कुलकर्णी या महिला दक्षता समितीच्या सदस्यांचा संगीता पाटील मॅडम यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. आभार प्रदर्शन महिला पोलीस कर्मचारी सुगंधी मॅडम यांनी केले.